मी DR Bargire sir, संचालक विजय अकॅडमी लातूर. विजय अकॅडमी लातूर मधल्या विद्यार्थिनी अलका मोरताटेताई यांच्या यशाची कहाणी, यांची यशोगाथा जी आहे ही त्यांच्या मुखातून आपल्याला या ठिकाणी ऐकायची आहे. त्यांचा यशापर्यंतचा जो प्रवास आहे हा अतिशय संघर्षमय राहिलेला आहे. त्यांचा संघर्ष हा त्यांच्या तोंडातून आपल्याला या ठिकाणी ऐकायचा आहे. ठीक आहे, मी अधिकची तुमची या ठिकाणी वेळ घेणार नाही, आपण डायरेक्ट या ठिकाणी सुरुवात करूयात. ठीक आहे ताई, तुमचं नाव आणि गाव सांगा एकदा, म्हणजे तुमचा थोडक्यात परिचय करून द्या.
अलका बैराम मोरताटे, राहणार शिर्शी खुर्द, तालुका जिल्हा परभणी.
बर ताई, तुमचं प्राथमिक शिक्षणापासून ते तुमच्या शेवटच्या शिक्षणापर्यंत, म्हणजे तुमचं शिक्षण कुठं कुठं झालं ते एकदा थोडक्यात सांगा.
माझं प्राथमिक शिक्षण गावामध्ये झालं शिर्शी खुर्दमध्ये आणि जवळच एक शाळा आहे लोहगावला, पोस्ट लोहगाव आहे, तिथं 5वी 10वीपर्यंत 12वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. आणि BA मी मुक्तमधूनच केले, दैठण्या तिथं जवळच आहे.
अच्छा, म्हणजे BA मुक्त विद्यापीठातून केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही इकडं स्पर्धा परीक्षेकडे वळलात, बरोबर आहे. आज तुमची या ठिकाणी नांदेड पोलीस म्हणून निवड झालेली आहे, तर तुम्हाला नेमकं काय वाटतंय की निवड झाल्याच्या नंतर आणि निवड होण्याच्या पूर्वी हे तुमचे कसे अनुभव होते? म्हणजे तुमच्या नातेवाईकांनी फोन केले असतील, मित्रमैत्रिणींनी फोन केले असतील, तुमच्या आईवडिलांची नेमकी प्रतिक्रिया काय होती? हे निकाल लागला, तुमचं यादीमध्ये नाव आलं, हे ऐकून जे आहे त्यावेळेसचे जे क्षण जे असतात हे अत्यंत महत्त्वाचे असतात. नेमकं त्यावेळेला त्यांची काय प्रतिक्रिया होती आणि तुम्हाला काय वाटलं याबद्दल एक दोन शब्द सांगा.
माझा ग्राउंड 1 तारखेला झालं, 1 जुलैला झालं आणि लगेच लेखी 25 जुलैला आली.
बर.
मग मला माहीत होतं 100% मी लागणारच, इतका विश्वास होता माझ्यावर स्वतःवर.
बर.
दीदी हे म्हणायची कधी लागते रिझल्ट, दुसऱ्या जिल्ह्याचे लागले होते 3-3 दिवसाला. मला माहीत होतं 100% सिलेक्शन आहेच, पण तरी इतकी आतुरता होती की निकाल कधी येईन, यादी कधी लागन, कधी नाव बघू, भैयाला दीदीला सगळ्या अशी आतुरता होती. आणि रिझल्ट जवळजवळ 20 दिवसानंतर लागला. आणि जेव्हा कळालं, मी मावशीच्या घरी होते आणि आई दीदी सगळे मुंबईला होते आणि भैयानं फोन करून म्हणला अलकाचा रिझल्ट लागला आणि सेकंड नंबरला आपल्यामध्ये टॉप आहे म्हणला. तर अक्षरशः काय सुधरत नव्हतं. मावशीजवळ इतकी लढले मी, किती दिवस आठवले कष्ट केलेले हे. आणि तिकडं पण दीदी इतकी रडू लागली, मग तिला बोलायचं सुद्धा सुधरत नव्हतं. इतकं म्हणजे ते आनंद होता ते सांगताच येत ना शब्दामध्ये. सगळे मुलं शांत बस, लढू नको, पण ते आनंद अश्रू होते आणि ते कष्ट पण आठवू लागले आईची सगळ्याची.
काय सांगावं ते समजतच नव्हतं, इतकं आनंद होता. आणि पुन्हा थोड्या वेळाने इतके फोन यायला सुरू झाले की बोलायचं सुद्धा नाही. मावशीला नाही तू बोल, हे भैयाला नाही तू बोल, सगळे कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन असे फोन यायला सुरू झाले. इतका आनंद ना ते सांगताच येत नाही शब्दामध्ये, इतका आनंद झाला मला.
बर बर. ताई, आणखीनही आपण म्हणतो की आपला महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, परंतु या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणखीन देखील खेड्यापाड्यात तांड्यावरती ज्या काही मुली आहेत त्या मुलींना त्यांची पालकं म्हणजे शिकवण्यासाठी कुठं तर नको असं म्हणतात. आणि मला असं वाटतंय की तुम्ही पण एका खेड्यातून आलेले आहात, तर खेड्यामध्ये हे जे काही मी काही सगळ्यांच्या बाबतीमध्ये बोललो ना, आता खेड्यामध्ये देखील लोक थोडीफार म्हणण्यापेक्षा बरीचशी पुढारलेली आहेत, त्यांना देखील शिक्षणाचं महत्त्व कळत आहे. परंतु आणखीन बऱ्याचशा मुली आहेत, खास करून मुली म्हणायलो बरं का, की त्यांना शिकायचं आहे, शिकण्याची इच्छा आहे, परंतु पालकं जी आहेत ती वेगवेगळ्या कारणामुळे जे आहेत ते शिकवत नाहीत. त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे, तुम्ही सांगू शकताल का?
मी एवढं सांगू शकते की गुरु चांगला भेटला ना प्रत्येक मुलगी होऊ शकते. कारण आज विश्वास नाही असं बाहेर ठेवणं, हे चांगले क्लास भेटले पाहिजे आणि मुलीने पप्पाचा, आईचा, सगळ्याचा विश्वास हे केला पाहिजे. मी पोस्ट घेणार, माझ्या विश्वास एक वर्ष चान्स द्या. मुली पण असं भीतात आहे बाहेर जायला, पण मला वाटते माझ्याकडे बघून प्रत्येक मुलीला वाटेल मी बी होऊ शकते. आणि मला वाटते सर भविष्यात मी अशी मुलींची मदत करीन की करा तुम्ही, 12वी झालं मी तुम्हाला ठेवते, तुम्ही हे करा. माझी इच्छा आहे असं गरीबाच्या मुलींना मी शिक्षण द्यावं आणि त्यांनी यशस्वी व्हावं. प्रत्येकानं, प्रत्येक घरातून एखादी तरी मुलगी गरिबातून असं जावं की ते ना पहिली परिस्थिती अशी गरिबी आहे, पण स्वतः श्रीमंत व्हावं. आणि मला वाटतं गरिबी आपली गेली, माया पण आपल्याला देऊ शकणार नाही, पण भविष्य आपण आपला सुधारावं असं वाटते मला. प्रत्येक खेड्यातून हे मुलीने यावं आणि तुमच्यासारखे गुरु भेटणं नशीब आहे माझं. भरपूर मुलीला सर मी इथं म्हणेन की जा इथं तुमचं होईन काम. मला अशी कळकळीची विनंती आहे ज्या गरीब मुली आहेत त्यांच्यासाठी सर, मला वाटतं त्याने शिकावं व्हावं, छोटी का मोठी होईना पण पोस्ट भेटावं त्याला. आज काळाची गरज आहे मुलींसाठी.
ताई, तुमचे वडील काय करतात?
शेती व्यवसाय करतो सर.
शेती. बर. शेती किती आहे घरी?
2 एकर.
2 एकर. बर. आता मला एक गोष्ट सांगा ताई, की तुम्ही तयारी करत असताना म्हणजे तुम्ही लहानपणापासून ज्या हाताने काम केलं तो तुमचा हात म्हणजे डावा हात आहे, तुम्ही डावखुरे आहात.
मी सगळे कामं लहानपणापासून डाव्या हाताने केले, परंतु ज्या वेळेला तुम्ही या ठिकाणी पोलीस भरतीची सुरुवात केली तर मागच्या 1-1.5 वर्षापासून तो तुमचा डावा हात जो आहे तो डावा हात तुमच्या डाव्या हाताला पेन होत होता आणि डॉक्टरने तुम्हाला सांगितलं की गोळा वगैरे तर तुम्ही फेकूच नका त्या डाव्या हाताने, पण लिहू पण नका. अशा वेळेला नेमकं तुम्हाला काय वाटलं की अरे आता म्हणजे डॉक्टरने तसं सांगितल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटलं का की माझा आता सगळ्या आयुष्याचा अंधार झाला, पुढं मला काय मार्ग दिसत नाही असं वाटलं? म्हणजे नेमकं त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं ते एकदा थोडक्यात सांगा आणि त्याच्यानंतर तुम्ही काय केलं हे पण सांगा, कारण ऐकणाऱ्याला प्रत्येकाला त्याच्यातून काही ना काहीतरी प्रेरणा नक्कीच भेटेल. सांगा.
ते हात दुखायला सुरुवात झाली, मी इतकी निराश झालते सर, खूपच असं वाटलं काहीच नाही आता होत नाही करणं हे. पण तरी पण तुमचं नाव ऐकलं, वाटलं जाऊन भेटाव सरला. म्हणजे गुरु म्हणतात ना, सगळं मार्ग दाखवते, काही ना काय त्याच्यावर निघतंय सोल्युशन. मग वाटलं भेटावं. मग जेव्हा तुम्हाला बघितलं तर तुमचं ते बोलणं हे मला वाटलं मी 100% होते, जाऊ द्या हाताचं काय बी हो, पण मला पोस्ट घेऊन जायचं इतकी म्हणजे इच्छा होती माझी, अशी आंतरिक शक्ती इतकी होती की मला माहित होतं 100% हात दुखू काय दुखू कसे हो, पण मला वाटायचं पोस्ट घेऊन जाणारच. आंतरिक शक्तीनं मला सर हातानं खूप त्रास दिला. इथं पण दुखायचा थोडं, वर्कआउट वगैरे केला तर उगाच झोपायचं एक दिवस 2 दिवस रेस्ट घ्यायचा मी, पुन्हा दुसऱ्या दिवशी जायचं ग्राउंडला, आउट ऑफ ग्राउंड मारायचं, सर म्हणलं तेवढं करायचं. पुन्हा 2-3 दिवसाला हात दुखला, ट्रेस पडला, काय झालं की पुन्हा 2 दिवस आराम करायचा. आणि मी असंच करीत झाले वर्षभर, तो 2 दिवस आराम करायचा आणि ग्राउंड द्यायचं. पुन्हा सर डॉक्टरने सांगितलं मसल पेन पण झालता मला डाव्या साईडला, तर मग मी गोळ्या खाल्ल्या. मग आता ग्राउंडच्या पुढं पुढं पण जास्तच त्रास व्हायला लागला. मग मी एक गोळी खायचे, ग्राउंड करून यायचं, गोळी खायचं, झोपायचं. 2-3 दिवसात त्या गोळ्या सुरू केल्या. पण आंतरिक शक्ती माझी इतकी इच्छा आणि शक्ती म्हणतात ती इतकी होती ना, मी म्हणलं काय झालं तरी मला पोस्ट घेऊन जायचंय लातूरमधून, खाली जाणारच नाही.
मग तुम्ही प्रॅक्टिसचा हात बदलला?
मी काय केलं मग गोळा म्हणजे जाऊ दे आता हे डाव्या हाताने तर होऊ शकत नाही, मग उजव्या हाताने सराव सुरू केला आणि लिहायला पण मग उजव्या हाताने केला हळू. पहिल्यांदा खूप त्रास झाला उजव्या हाताने, मला शब्द लिहिता पण येत नव्हते. मग तसंच सराव करत करत सर आता चांगलं दोन्ही हातानं पण चांगलं लिहिता येते. डाव्या हाताचा युजच करत नाही, कधी थोडासा करते, पण जास्त लिहिलं की मग त्रास होते डाव्या हातानं, उजव्या हातानंच होता सराव.
वा. बघा, म्हणजे बरेच जण जे आहेत ते अपयशी झाल्याच्या नंतर अपयशाची कारणं सांगतात आणि समाजाची, घरच्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ह्या रणरागिणीनं तसं करायला नाही.
आपला डावा हात काम करत नाही तर उजव्या हातानं प्रॅक्टिस केली आणि उजव्या हातानं प्रॅक्टिस लिहिण्याची पण केली आणि गोळा फेकण्याची पण केली आणि असं करून त्या ठिकाणी आता त्या दोन्हीही हातानं व्यवस्थित लिहू शकतात, दोन्हीही हाताने काम करू शकतात. ठीक आहे, त्याला इंग्लिशमध्ये खूप सुंदर शब्द आहे ॲम्बिडेक्ट्रियस, आलं लक्षामध्ये, म्हणजे दोन्हीही हात एकाच वेळी दोन्ही हातानं काम करणाऱ्या त्या आहेत. ठीक आहे, त्यांच्याकडून निश्चितपणानं काही ना काहीतरी आपल्याला शिकण्यासारखं आहे. बरं ताई, की तुम्ही मग डाव्या हातानं जो गोळा तुमचा जायचा तेवढाच तुम्ही गोळा उजव्या हाताने टाकला का कमी पडला तुमचा?
डाव्या हातानं सर 12 मार्काचा जात होता आणि मग उजव्या हातानं 10 मार्काचा गेला.
अच्छा.
हा, थोडासा कमी आला, पण ते सराव नसल्यामुळं केलता मी बराच सराव, पण ते थोडा कमी झाला.
बर, म्हणजे पेपरमध्ये गोल करताना किंवा लिहिताना काही पुन्हा अडचण आली का उजव्या हाताची, का डाव्या हातानेच लिहिलं?
नाही, काय केलं पेपर सोडवताना मी म्हणजे फास्ट आणखीन उजव्या हाताने तेवढा सराव नव्हता, अर्धा पेपर डाव्या हाताने केला आणि अर्धा पेपर उजव्या हाताने सोडवला सर मी.
अरे बापरे, <laughs> म्हणजे अर्धा पेपर डाव्या हाताने आणि अर्धा पेपर उजव्या हाताने सोडवला. ठीक आहे, हा, पण बहाणा नाही सांगितला, कारण नाही सांगितले आणि आज त्या ठिकाणी यशस्वी आहेत. बर ताई, ग्राउंडला मार्क आणि लेखीला मार्क किती होते ते पण सांगा एकदा.
ग्राउंडला 42 होते आणि लेखीला 79.
बर, आणि तुम्ही कितव्या क्रमांकाने, म्हणजे तुमचा क्रमांक किती आहे तिथं?
सेकंड आहे, 2 नंबरला आहे मी.
2 नंबरला आहात.
हो.
वा, खूप खूप अभिनंदन ताई. याच्यानंतर फक्त तुम्हाला शेवटचा एक प्रश्न विचारायचा आहे की ही लेखीला जे तुम्हाला 79 मार्क आले, तुम्ही म्हणजे लेखी परीक्षेची तयारी करताना तुम्हाला काय मदत झाली किंवा तुमचं म्हणजे तुम्ही कसं त्याचं प्रिपरेशन केलं, तयारी कशी केली, एकदा थोडक्यात सांगाल का?
मला मॅथ आवडत होतं पहिल्यापासून, मॅथ मी चांगलं सोडवायचं, पण जीकेलाच मार्क जायचे मध्ये कधी पण. खूप सराव केला जीकेचा, पण चुकायचं. मग सरांनी सांगितलं, सरला म्हणलं सर जीकेचा असा प्रॉब्लेम आहे. सर म्हणले ताई बसा. मग सरनं जितक्या नोट्स दिल्या तितक्या रिपीट वाचत गेले. पुन्हा इतकं जीके सोपं वाटायला लागलं, काहीच वाटायचं नाही. मग घेतला पेपर की डायरेक्ट जीके सोडवायचं, चुकायचं सर कमीच झालं. आणि सरनं पेपर सोडवायची पद्धत पण सांगितली, त्या पद्धतीने मी पेपर सोडवायला सर सुरुवात केला. आधी मॅथ मराठी घेतलं, पुन्हा जीके घेतलं, गणित हे मागं ठेवलं. आणि सरनं सांगितलं होतं ना 3 पद्धतीने पेपर सोडवायचा. पहिल्यांदा फर्स्ट राऊंडमध्ये फास्ट सोडवायचा, पुन्हा सेकंडमध्ये जे राहिले ते, पुन्हा थर्ड राऊंड. सर 3 पेपरचे मी टप्पे केले आणि त्या पद्धतीनं सोडवला. टायमिंग बी मॅनेज झाला मला. आणि पेपर सोडवताना अशी भीती वाटली नाही, वाटलं मी रूमवरच बसून पेपर सोडवते, कारण इतका सराव केलता. सरांनी जसं जसं सांगितलं मला प्रत्येक सरचा शब्द माझ्या ध्यानात होता, मी त्या पद्धतीनं चालत राहिले. मला काहीच भीती वाटली नाही, पेपर हॉलमध्ये वाटलं नाही, ग्राउंडमध्ये वाटलं नाही, काहीच नाही.
Vijay Academy Latur मध्ये आल्याच्या नंतर तुमचा अनुभव आणि तुम्हाला त्याचा काही फायदा झाला की नाही झाला, किंवा नवीन विद्यार्थ्यांना आपल्या अकॅडमीचा फायदा होऊ शकतो का होऊ शकत नाही, एक थोडक्यात सांगाल का?
इथं येणारा प्रत्येक विद्यार्थी मला वाटतंय यश घेऊनच जाणार घरी, कारण की सरचं इतकं मार्गदर्शन भारी आहे ना, म्हणजे मला वाटलंच नाही मी घरापासून दूर आहे, आपलं घरच असल्यासारखं. सरनं इतकं प्रेमळ सांगितलं आणि काय विद्यार्थ्याला काहीच नाही आलं, सर जर जितकं सांगितलं तितकं केलं ना विद्यार्थी बरोबर जाते. पण मुलांना ऐकाय पाहिजे, मुलांचं बी घरून बी पाहिजे तसं सांगायला, विद्या ऐका शिक्षकाचं हे. मी सर जितकं सांगितलं तितकं मी आमच्या गावातले बरेच विद्यार्थी म्हणाले लातूरला यायचं, म्हणलं जा म्हणलं एका वर्षात 100% तुम्हाला पोस्ट भेटती. शून्यातून माणूस यशस्वी होते मला असं वाटतंय. प्रत्येक मी शब्दा शब्दा पावला पावला इथं अनुभवलं की सर छोट्या छोट्या गोष्टी असे हे करायचे, लक्ष द्यायचे, हे चुकायले का ते, एक एक शब्द. आता कुणी कुठे घेते का नाही विरुद्धार्थी समानार्थी शब्द, ते सरनं करून घेतलं. पुन्हा चुकीचे शब्द पर्यायातून निवडा, ते म्हणजे बारीक इतकं सरचं बारीक लक्ष आहे ना, आपला मार्क कुठं कटतंय ते सरला कळत होतं की आपल्या याच्यातून विद्यार्थी गळतात, ते सर बरोबर पॉईंट घ्यायचे. आणि सरनं जे जे शिकवलं मी ते बरोबर पॉईंट तसे ध्यानात ठेवायचे. माझे वीक पॉईंट काढले मी. सर खूप मार्गदर्शन भारी करतात. माझी इच्छा आहे बऱ्याच विद्यार्थ्यांना यावं इथं, यश द्यायला पाहिजे असं प्रत्येक विद्यार्थ्याला, त्यांनी इथं यावं आणि एका वर्षाचे यश घेऊन जावं. आमच्या गावातले बरेच विद्यार्थी यायला तयार आहेत, त्यांना म्हणलं या, म्हणलं 100% तुम्हाला यश आहे.
तुमचं खूप खूप अभिनंदन ताई, आणि तुम्हाला पुढील कार्यासाठी अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. आज तुम्ही पोलीस म्हणून इथं आलात, तुम्ही असाच अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निश्चितपणानं PSI व्हाल, त्याच्यासाठी पण तुम्हाला शुभेच्छा देतो आणि असा आशावाद बाळगतो की तुम्ही पुन्हा या ठिकाणी PSI होऊन या ठिकाणी निश्चितपणानं मुलाखत द्याल आणि सत्कार स्वीकारताल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं खूप खूप पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.